दोन शब्द, फक्त दोन शब्द परिचयाचे असणारे हे तुमचे दोन शब्द आहेत, परंतु या दोन शब्दाची जादू एवढी भन्नाट आहे की या जादूच्या सहाय्यानं एक नाही दोन नाही 65% इंग्रजी हे तुमच्या हातात असणार आहे. तुमच्या हातात म्हणजे फक्त दोन शब्दाच्या या जादूपासून तुम्ही शिकू शकणार आहात 65% इंग्रजी. विश्वास नाही ना बसत? चला तर पाहूया कोणती अशी ती ट्रिक आहे की ज्या पद्धतीनं केवळ दोन शब्दांपासून आपण 65% इंग्रजी शिकू शकणार आहोत. चला तर पाहूया. सो स्टुडंट, हे दोन शब्द जे आहेत ते तुमच्या परिचयाचे आहेत, जसं मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. पण हे दोन शब्द मी सांगते तुम्हाला, पण त्याची जादू मात्र पाहण्यासाठी तुम्हाला थोडासा संयम ठेवावा लागणार आहे आणि ही जादू तुम्हाला नीट शिकून घ्यायची आहे. सो सी स्टुडंट, साधारणतः तुमचे जे शब्द असतात ते कशा पद्धतीचे असणार आहेत बघा. सपोज तुमचा शब्द आहे वर्क. ओके, हा एक शब्द आहे, माहिती आहे तुम्हाला. सो हे शब्द तुम्हाला माहिती आहेत, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की तुमच्या हे परिचयाचे शब्द आहेत. काय आहेत हे सर्व? सो हे शब्द आहेत सर्व मेन वर्ब, ऍक्शन वर्ब आहे ना. सो हे सर्वचे सर्व शब्द जे आहेत ते काही ना काहीतरी ऍक्शन दाखवतात. तुम्हाला सर्वांना हे शब्द परिचयाचे आहेत. हे आहेत एक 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 शब्द, पण मी तुम्हाला दोन शब्दांची जादू सांगणार आहे. या प्रत्येक शब्दामधनं काहीतरी आपल्याला ऍक्शन दिसते आहे ना. आपल्या नेहमीच्या परिचयातले असे हे सर्व शब्द आहेत. या सर्व शब्दांमधून आपल्याला काय जाणवतं तर याचे अर्थ तुम्हाला माहिती आहेत. वर्क म्हणजे काम करतो, जंप म्हणजे उडी मारतो, क्राय म्हणजे रडतो, वॉक म्हणजे चालतो, स्माइल म्हणजे हसतो, राईट म्हणजे लिहितो. अशाच प्रकारचे अनेक ऍक्शन वर्ड्स तुम्ही या पद्धतीनं लिहू शकता. सो आता अजून दुसरा शब्द कोणता आहे? सो या शब्दांना जर तुम्ही ING लावलं, बघा हा मूळ शब्द ॲज it is मी लिहिला आणि त्याला मी ING लावलं, सो शब्द तयार होईल वर्किंग, राईट. हा झाला आपला दुसरा शब्द. जंप या शब्दाला पण मी याच पद्धतीनं करू शकते, जम्पिंग, याला मी ING लावले. क्राय शब्दाला मी ING लावेल, सो शब्द तयार होईल क्राईंग. वॉकला मी ING लावेल, सो शब्द तयार होईल वॉकिंग.
स्माइलला शब्द लावेल ING. फक्त इथे एक रूल लक्षात ठेवायचा, जेव्हा ई शेवटी आलेलं असतं आणि आपल्याला पुढे ING लावायचं असतं तेव्हा ई काढून टाकायचा आणि नंतर ING लावायचं. सो आपला स्पेलिंग तयार होईल स्माइलिंग. हा ई काढून टाका, शेवटी आला तर तो काढून टाकायचा आहे जेव्हा आपल्याला ING लावायचंय. Okay, so right. So या पद्धतीनं तुम्ही माहिती आहे तुम्हाला मेन वर्ब अनकाउंटेबल आहे, सो अनकाउंटेबल शब्द तुम्ही घेऊ शकता. एक शब्द, दोन शब्द, एक शब्द, दोन शब्द, एक शब्द, दोन शब्द. ह्या दोन शब्दांमध्ये असे कोणता साठा आहे लपलेला, कोणती जादू आहे, चला तर ती पाहूया. पहिले आपण याचे अर्थ पाहत होतो की या सर्वांचे अर्थ कसे होतात. वर्क म्हणजे काम करतो है ना, काम करतो. सो जम्प म्हणजे उडी मारतो, क्राय म्हणजे रडतो. सो अशा पद्धतीचे याचे अर्थ होतील. करतो, उठतो, बसतो आहे ना, बोलतो, पळतो, धावतो, तो, तो, ती, धावते, ते, अशा प्रकारचे अर्थ याचे होतात. आता जेव्हा आपण ह्याला ING लावतो मग तेव्हा त्याचे अर्थ काय होतात. सो ING लावल्याच्या नंतर सपोज आता राईट ऍक्शन आहे, राईट म्हणजे लिहितो, तो लिहिण्याची ऍक्शन आहे, लिहितो, लिहिते, तो किंवा ते, असं दोन्ही अर्थ होतात. मग आता जेव्हा ING लावू आपण तेव्हा त्याच्यामध्ये अर्थ असा होतो पहा, डॅश पाहत, सॉरी लिहित, ओके, लिहित म्हणजे याची ऍक्शन कशी असते तर ह्याच्यामध्ये ING लावलं की ती ऍक्शन चालू असते, ती ऍक्शन चालू असते, म्हणजे अर्थ तयार असा होतो बघा, लिहित, लिहित. स्माइलिंग म्हणजे हसत, वॉकिंग म्हणजे चालत, क्राईंग म्हणजे रडत, रडत. ओके, आता ह्याचे थोडेसे अर्थ कसे बदलतात आणि ह्या शब्दांच्या जादूने आपण एवढी इंग्रजी कशा पद्धतीनं पक्की करणार आहोत. सो सी ना, आता बघा सपोज मला वाक्य लिहायचं आहे की मी काम करतो, मी काम करतो. आता हे माझं इंग्रजी वाक्य आहे, मला हे सॉरी मराठी वाक्य आहे, मला हे इंग्रजीमध्ये करायचं आहे. सो मी कशा पद्धतीनं करते. सो आपण दोन बाणांची जादू पाहिली, तुम्ही जो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा, कारण दोन बाणांच्या जादूमध्ये कुठलंही इंग्रजी वाक्य आपण कसं बनवू शकतो मराठीतलं इंग्रजीमध्ये, हे मी तुम्हाला दोन बाणांच्या सहाय्यानं सांगितले. दोन ॲरो, सिम्पली दोन ॲरो, पण त्या सिम्पली दोन ॲरोमध्येच जादू खूप होती. ती जादू सगळ्यांनी पाहिली आहे, त्याचा चमत्कार तुम्ही अनुभवत आहात. Thank you, खूप जण तो व्हिडिओ पाहत आहे, धन्यवाद त्याबद्दल. तर तो पाहिला नसेल तर त्याच्यानुसार तो व्हिडिओ जरूर पहा, त्यामध्ये तुम्हाला कळेल की आपण हे वाक्य कशा पद्धतीनं करतो. सो मी साठी आपण घेतो आय, आणि काम करणे, काम करतो, करतो. सो काम करतोला शब्द आहे work, I work, right, I work. आता या मीच्या ऐवजी समजा शब्द आला तू, तू काम करते किंवा करतो, तू काम करतो. आपण बोलताना म्हणतो करतोस, तू काम करतोस किंवा तू काम करतोस. सो तू, तू म्हणजे यू, पुन्हा काम करतो साठी वर्क, you work. Suppose मला असं म्हणायचं आहे की तुम्ही काम करता, अनेक जण आहेत तूच्या ऐवजी तुम्ही काम करता. सो तुम्ही काम करताचं वाक्य कसं होईल मग? पुन्हा हा एकवचनी अनेकवचनी यू सेमच असतो, you work. तुम्ही काम करता, ते काम करतात, ते ते अनेक जण आहेत. सपोज ते अनेक जण काम करतात, ते काम करतात. सी here, जादू बघा कशी घडते. सो ते, ते म्हणजे दे, दे काम करतात म्हणजे they work, they work म्हणजे ते काम करतात. सो सिम्पली बघा आपण काय केलेलं आहे, सो सब्जेक्ट चेंज केला है ना. इथे मी सब्जेक्ट आहे, इथे तू सब्जेक्ट आहे, इथे तुम्ही सब्जेक्ट आहे बघा. सो सब्जेक्ट चेंज केला तर तुम्हाला लक्षात येतं आहे की कशा पद्धतीने बदल आपण करतोय. सिंपल एकाच शब्दापासूनचे आपण हे वाक्य बनवलेले आहे. आता तुम्ही काम करतोच्या ऐवजी तुम्ही म्हणू शकता मी उडी मारतो, I jump, right. मग पुन्हा तू पासून पुन्हा जम्पचे वाक्य तयार करू शकता, you jump, you jump, they jump. Cry घेऊ शकता तुम्ही तशाच प्रकारे, I cry, मी रडतो, तू रडतो, तुम्ही रडता. So I cry, you cry, you cry, we cry, they cry, अशा पद्धतीनं हे वाक्य होतील. याच्याऐवजी तुम्ही समजा आम्ही, पाचवं वाक्य घेऊया आपण, आम्ही, आम्ही काम करतो, एकटी नाही आम्ही, आम्ही काम करतो, अनेक जण आहोत आम्ही, आम्ही काम करतो. आता अनेक जण असतील तरी सुद्धा वाक्य कशा पद्धतीने येतं, we work. C, किती सिंपल असतं वाक्य बदलणं, वाक्य तयार करणं. आणि तुम्हाला कोणीतरी सांगितलेलं असतं की रे बाबा इंग्रजी फार अवघड आहे. अवघड काहीच नाही, फक्त शिकण्याची जी मेथड आहे ती सिम्पलेस्ट असायला हवी, ती अगदी साधी सोपी असायला हवी. सो बघा अशा पद्धतीनं हे सब्जेक्ट आल्याच्या नंतर कशा प्रकारचे वाक्य होतात ते आपण बघितलं. आता अजून थोडी पुढची जादू आपण यातून पाहूया. सो सपोज आता आपण याच्यामध्ये सब्जेक्ट चेंज केले. ओके, सी here, suppose हे सब्जेक्ट आपण चेंज केले तर काय घडतं ते आपण बघूया. सी, आपण सर्व सब्जेक्ट जे आहेत ते आपण सब्जेक्ट इथे चेंज करतो आहोत. आपण घेऊया तो काम करतो, तो काम करतो, ती काम करते. आता तो किंवा ती काम करते, राईट? सपोज आपण घेतो आहोत पार्थ काम करतो. सपोज आपण घेत आहोत तनू काम करते. ठीक आहे, तनू काम करते. आता या पद्धतीने जेव्हा घेऊ आपण तेव्हा त्याच्यात काय बदल होतो? तर तो जो बदल होतो, आता बघा, तो साठी ऑफकोर्स आपल्याला शब्द घ्यावा लागेल ही, ती साठी आपण घेतो शी, तो किंवा ती म्हणजे आपण इथे इट या अर्थाने वापरणार आहोत. पार्थ साठी आपण स्पेलिंग लिहू त्याचं पार्थ, तनू साठी आपण इथे त्याचं स्पेलिंग लिहू तनू, तिचं स्पेलिंग लिहूया. सो हे झाले सब्जेक्ट आपण चेंज केलेले. अरे बाबा, परंतु ह्या वर्ब मध्ये पण काही बदल होतात का? तर येस, जेव्हा हे सब्जेक्ट येतील, कोणते? ही, शी आणि इट, हे जेव्हा सब्जेक्ट येतील म्हणजे हे सिंग्युलर सब्जेक्ट आहेत, तेव्हा हा जो काम करतो शब्द असतो त्याला आपल्याला एक यस ऍड करावा लागतो. सिंपल, एक यस ऍड करावा लागतो. He works, she works, it works, Tanu works, Parth works. अनेक वचन जर आलं तनू अँड पार्थ तर मात्र work, Tanu and Parth work. Simple, S, ES, IES हा या तीन सब्जेक्टसाठी लागत असतो. फक्त तीन आहेत का? तर याच्याबद्दल येणारे हे नाऊन पण आहेत, सिंग्युलर नाऊन, सिंग्युलर नाऊन असतील किंवा सिंग्युलर सगळे प्रोनाऊन असतील. जसे की इथं ही, शी, इट हे सिंग्युलर प्रोनाऊन आहेत. सो हे आलेले असतील तर आपल्याला एस किंवा ES add करावा लागतो. कुठे? सो ह्या ऍक्शन वर्डला जे आपण दोन शब्द घेतलेले आहेत त्याला आपल्याला ही जादू आहे ती की हे जे शब्द आहे त्याला काय करायचं काय नाही, या शब्दापासून आपण काय शिकतो आहोत हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं. सो अशा पद्धतीनं मग हे सुद्धा वाक्य करता येतील का? तर निश्चितच करता येतील, आहे ना. सो जम्पसाठी तुम्ही वाक्य घेऊ शकता, वॉकसाठी पण एस एस लावू शकता, स्माइलसाठी पण एस, कारण इथे आपल्याला शेवटी ई आहे तर फक्त एस लावायचा आहे. फक्त क्राय हा एक शब्द असा आहे की एस ES जेव्हा लावाल तुम्ही तर त्यावेळेस क्राय पासून आपल्याला शब्द तयार होतो क्राईज. त्याचा जो नियम आहे तो नियम असा आहे की शेवटी जर वाय असेल आणि त्या अगोदर जर कॉन्सोनंट आलेला असेल तर या वायचा आपल्याला आय करावा लागतो आणि नंतर ES लावावं लागतो. सो याचे रूल्स सुद्धा मी व्हिडिओत सांगितलेले आहेत, सो ते जरूर पहा तुम्ही, त्यामधनं तुम्हाला समजेल की कुठे आपण एस वापरायला पाहिजे, ES वापरायला पाहिजे, IES आपण कुठे वापरायला पाहिजे. सो सी here, एवढं तुम्हाला निश्चित समजलं असेल आता की म्हणजे हे वाक्य जर असे करायचे, सपोज he वर्क्सच्या ऐवजी आपल्याला करायचे cry, he cries, he cries, हिच्या नंतर क्राईज येईल, she cries, it cries, Tanu cries, Parth cries, या पद्धतीनं. सो बाकीचे वाक्य सेम सेम, फक्त जम्पला यस लावायचा आहे. He jumps, she jumps, it jumps, they jumps, we jump, you jump.
सो या पद्धतीनं तुम्ही सेव्हरल सेंटेन्सेस तयार करू शकता. सगळे हे जे सिंगल सिंगल वर्ड सांगितलेत, मी पहिला शब्द सांगितलाय, हा पहिला शब्द अनकाउंटेबल आहे. सो हे अनकाउंटेबल आहे तर याला ING लावलं की याचे पण अनकाउंटेबल वर्ड्स तयार होतात. त्यामुळे तुम्ही तेवढे वाक्य अजून तयार करू शकता. एक स्क्रीनशॉट घ्या, राहिलेली जादू आपण बघूया. येस, आता पाहणार आहोत आपण राहिलेली अर्धी जादू. सो दुसरे शब्द जे आहेत की तुमचा जो मेन वर्ब असतो त्याला ING लावून जे शब्द तयार होतात त्याच्यापासून पण तुम्ही अनेक वाक्य तयार करू शकता. बघा, मी जो पहिला प्रकार सांगितला या शब्दांपासून जे वाक्य तयार होत असतात तर ते वाक्य होतात पहा अबाउट 60% जे वाक्य आहेत ते या प्रकारच्या वाक्यांवरून होतात, या शब्दांवरून होतात. आणि बाकीचे साधारणतः 8% जे पर्सेंटेज असतं ते असतं या प्रकारच्या वाक्यांचं जे आपण आत्ता शिकणार आहोत. सी, आता हे 8% काम करणार आहे, त्यामुळे हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. 8% इंग्रजीमधले जे वाक्य आहेत ते आपल्याला लिहिण्यासाठी हा प्रकार कामाला येतो. सो काय करायचं आहे, सो सपोज ऍक्शन चालू असेल तो आहे ओळखण्यासाठी आपल्याला की ऍक्शन चालू आहे हे आपण कसं ओळखायचं, तर मुख्य क्रियापदातला जे शेवटचा शब्द असतो तो येतो तो आहे. आता काम करत आहे, काम तो आहे. जंप म्हणजे उडी मारत तो आहे, तो आहे, शेवटी येणार त आहे. ओके, वॉक म्हणजे चालतो, चालत आहे, त आहे, अशा पद्धतीनं शेवटी येणार त आहे. जेव्हा जेव्हा तो आहे अशा प्रकारचे अर्थ येतील त्या त्या वेळेस आपल्याला हे शब्द उपयोगाला येणार आहे. सो तुम्ही हे इथं प्रेझेंट मध्ये पण वापरू शकता. तो आहे म्हटलं तर प्रेझेंट टेन्स, तो होता म्हटलं तर तो पास्ट टेन्स होईल. मी तुम्हाला तेही सांगेल. सो बघा, आता जर सब्जेक्ट अशा प्रकारचे असतील, मी काम करत आहे, तू काम करत आहेस, तुम्ही काम करत आहात, आम्ही काम करत आहोत, सिम्पली काय करायचं आहे, मग हा एकच शब्द लिहायचा आहे का, तर नाही. सो आपल्याला आयच्या पुढे हेल्पिंग वर्ब ऍड करावा लागतो प्रेझेंट मधला, एम is R. Okay, यांच्यासोबत आपल्याला काय घ्यावं लागतं, तर यांच्यासोबत आपल्याला घ्यावं लागतं एम is R. म्हणून मी नुसता लिहित शब्द दिलेला आहे, लिहित आहे नाही म्हटलेला आहे. जेव्हा आपण एम is R सोबत लावू त्यावेळेस तो आहे अर्थ होईल. सपोज is working तर काम करत आहे, is jumping उडी मारत आहे, is crying रडत आहे, आहे. सो आहे अर्थ कुणाचे होतात, एम is R चे होतात. याच्याऐवजी होते शब्द घेतला तर वॉज वर येईल, वॉज वर, वॉज वर आलं की होते अर्थ होईल, म्हणजे मग काम करत होते है ना, काम करत होते, उडी मारत होते, रडत होते, बोलत होते, होते, मग तेव्हा आपल्याला वॉज वर घ्यावं लागतं. सो आता इथे आपल्याला एम is R घ्यायचे. सो I am काम करत, काम करण्यासाठी शब्द येतो वर्किंग, तो आहे.
तो आहे काम करत, याचा अर्थ आपण पाहिला काम करत, म्हणून आपण लिहिलं I am working, मी काम करत आहे. तू काम करत आहेस, you are working. आता यूच्या ऐवजी हा एकवचनी झाला, तुम्ही, दोन्हीसाठी आपण एकच यू वापरतो आहे ना. सो तुम्ही काम करत आहात, सो इथे पण येईल you are working. किती साधं आणि सोपं असतं बघा, फक्त आपल्याला एम is R घ्यायचं आहे मागे ह्या शब्दाच्या, आणि हे सब्जेक्ट तर तुम्हाला पाठच आहेत, हे तर तुम्हाला सहजच येतात. सो आम्हीसाठी काय येईल मग, we are working, right. ते काम करत आहे, ते काम करत आहेत साठी काय येईल मग, they are working, they are working, simple. आता बघा तो काम करत आहे तर हे सेंटेन्स कसं येईल, he is working, is working, he is working. सगळीकडे आपल्याला हेच घ्यायचं आहे. Parth is working, she is working, Tanu is working, it is working. ठीक आहे. सो कुठलाही सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर त्यासाठी आपल्याला इज घ्यायचं असतं. साधं सोपं आहे, हे माहिती आहे तुम्हा सर्वांना. सो आपण इज घेतलं की त्याच्यानंतर वर्किंग. पहा बरं, फक्त मी एकच शब्द सांगितलेला आहे वर्क. वर्क वरून तुम्हाला सगळे वाक्य सांगितले. Many uncountable nouns are there. ठीक आहे. सो या शब्दांना कशा पद्धतीने ING लावून शब्द तयार होतात, येतील ना नक्कीच. कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका की रीडला ING लावलं तर काय शब्द तयार होतो, स्पेलिंग काय होतं. सो याला ING लावून मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचं आहे. सो सी स्टुडंट, एवढे सारे शब्द आहेत. 8% इंग्रजी हे या प्रकारच्या वाक्यांवरून, आणि हे जर प्रकार एकदा व्यवस्थित पक्के केले तर 60% इंग्रजी. म्हणजे बघा आजच्या ह्या दोन शब्दांमुळे तुमचा 65% इंग्रजीचा भाग हा पक्का झाला आहे. कमेंट बॉक्समध्ये हे शब्द टाकायला विसरायचं नाही. व्हिडिओ कसा वाटला हे मला जरूर कमेंट करून सांगायचं आहे. लाईक केलं नाही का? लाईक जरूर करायचं आहे. आपले सर्वच व्हिडिओज नवनवीन आयडिया देत असतात, इनोव्हेटिव्ह वेगवेगळ्या नवनवीन पद्धतीनं मी शिकवायचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तुम्हाला ते लक्षात राहावं. सो स्टुडंट, आपले व्हिडिओ आवडत असतील तर शेअर जरूर करा, शेअर जरूर करा. 10चे एक्झाम जवळ येत आहे त्यामुळे शेअर जरूर करा जास्तीत जास्त 10thच्या मुलांना सुद्धा, कारण आता लवकरच आपले 10thचे सुद्धा व्हिडिओ सुरू होतील. So thank you so much for watching. जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण नोटिफिकेशन मिळवायचं असेल तर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन पण दाबा. Thank you so much for watching. Like केला नसेल तर लाईक आणि HYPE hype जरूर करा. Thank you for watching.